महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांची अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या विशाल क्रांती न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अट्टल मोटरसायकल चोरट्यास अटक, बारा मोटरसायकल चोरींचे गुन्हे उघड, सहा लाख रुपयांच्या गाड्या जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात वाहन चोरीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत अट्टल चोरटा अजय बाळासाहेब पटकारे, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार कोल्हापूर याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत सहा लाख रुपये किमतीच्या बारा चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे तपास केला. पोलीस अंमलदार लखन पाटील व सागर माने यांना आरोपींबाबत माहिती मिळाल्यावर बेळंकी, तालुका मिरज येथे छापा टाकून आरोपीला हिरो इग्नायटर मोटरसायकलसह अटक करण्यात आली. चौकशीत आरोपीनं कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात बारा मोटरसायकल चोरीची कबुली दिली आहे. त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या मोटरसायकलींमध्ये Hero Igniter, Hero Honda Passion Plus, Hero Activa, Honda Activa, T V S motorcycle आदींचा समावेश आहे. अजय पटकारे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात सत्तावीस गुन्हे नोंद आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि त्यांच्या पथकाने केली.